जिल्हा परिषद व महसूल मंडळ यांच्या वतीने कन्या दिवस होणार साजरा. छत्रपती संभाजीनगर. कन्या सन्मान दिवस महसूल मंडळ मुख्यालय असलेल्या गावात आरोग्य विभाग, महिला कल्याण विभाग, ग्रामविकास विभाग, पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन आज होणार आहे. माननीय जिल्हाधिकारी यांचे आवाहन आहे की सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि मुलींचा जन्मदर घटत असून त्याची जनजागृती व्हावी, असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आपणा सर्वांना, जिल्हावासियांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या जिल्ह्यातील मुलीचे जन्माचे प्रमाण हे अत्यंत कमी आहे. राज्यातील इतर जिल्ह्याच्या तुलनेनं आणि देशातल्या इतर राज्याच्या तुलनेनं आपल्या जिल्ह्यातील मुलीचं प्रमाण फार जन्माचं कमी असल्या कारणाने जिल्हाभरामध्ये गर्भलिंग तपासणीचा गोरखधंदा चोरून छपून चालू असल्या कारणाने जिल्हाभरामध्ये PCPNDT हा जो गर्भलिंग विरोधी तपासणी का कायदा आहे, त्याचं जनजागरण करणं, समाजामध्ये मुलींच्या जन्माचं स्वागत करायला कुटुंबांना प्रेरित करणं, PCPNDT कायद्यातील ज्या तरतुदी आहेत, ज्याच्यामध्ये आपण अवैधरित्या गर्भलिंग तपासणी केली आणि मुलीचा गर्भ आहे म्हणून जर आपण गर्भपात केलं तर अतिशय कठोर शिक्षेची तरतूद या कायद्यामध्ये आहे. हे ग्रामस्थांना समजावून सांगणं आणि मुलींचा सन्मान करणं, महिलांचा सन्मान करायला गावकऱ्यांना प्रेरित करणं, यासाठी आपण 14 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता जिल्हाभरातील 84 मंडळ अधिकाऱ्यांच्या मुख्यालयामध्ये कन्या सन्मान दिवस ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आपण आपल्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मुलींच्या जन्माचं प्रमाण वाढावं यासाठी प्रत्येक मंडळ अधिकाऱ्यांच्या मुख्यालय आयोजित केलेल्या 14 ऑगस्टच्या या कार्यक्रमात आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हा. त्या कार्यक्रमामध्ये कायदा समजावून घ्या, मुलींच्या जन्माचं प्रमाण कमी झाल्यामुळं भविष्यातील धोके समजावून घ्या आणि या उपक्रमाला सक्रिय सहभाग नोंदवा, अशी मी विनंती आपणाला करतो. मुलींच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण जिल्हावासियांना तयार ठेवा. मुलीचा सन्मान करा, महिलांचा सन्मान करा. हा संदेश आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण गावागावापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवण्यासाठी या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व दिवशी कटिबद्ध होऊया आणि वर्षभर या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होऊया. धन्यवाद.